नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 22 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे 290 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2200, कमीत कमी दर आहे 1300, तर सर्वसाधारण दर आहे 1700. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आहे 150 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 1500, कमीत कमी दर आहे 700, तर सर्वसाधारण दर आहे 1200. पुढील बाजार समिती आहे दौड केडगाव. आवक आहे 3329 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2200, कमीत कमी दर आहे 150, तर सर्वसाधारण दर आहे 1300. पुढील बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. आवक आहे 4391 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2300, कमीत कमी दर आहे 200, तर सर्वसाधारण दर आहे 1300. पुढील बाजार समिती आहे विटा. आवक आहे 40 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4000, कमीत कमी दर आहे 3500, तर सर्वसाधारण दर आहे 3800. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 15,301 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2400, कमीत कमी दर आहे 100, तर सर्वसाधारण दर आहे 1000.
पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आहे 560 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2100, कमीत कमी दर आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे 1351. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे 3527 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 2251, कमीत कमी दर आहे 300, तर सर्वसाधारण दर आहे 1275. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.